नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Animal Zone. तर आपल्या अकोल्यामध्ये जे वैशाली बॅग हाऊस आहे त्या ठिकाणी तिथालचं काम चालू आहे. तिथालच्या विटांमध्ये हा जो छोटासा Monitor lizard आहे, ज्याला मराठीमध्ये घोरपड म्हटलं जातं, तर हा जो प्राणी आहे तो त्या ठिकाणी साप समजून लोकांनी कॉल केला होता, परंतु त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर हा आपल्याला Monitor lizard रेस्क्यू झाला. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या Monitor lizard म्हणजेच घोरपडची संपूर्ण माहितीची एक व्हिडिओ आहे. खूप छान आहे, मराठीमध्ये संपूर्ण सविस्तर अशी या घोरपडची माहिती सांगितली आहे. त्यातून नक्कीच तुम्हाला घोरपडचे सगळे समज गैरसमज, सगळे या घोरपडबद्दलचे तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत ते सर्व दूर होतील. तर ही जी छोटीशी घोरपड आहे तिला आपण लगेच या ठिकाणावरून रिलीज करणार आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा मी <clears throat> video release करून दाखवतो. आता व्हिडिओमध्ये दिसणार नाही, पण मी माझ्या मोबाईलमध्ये तुम्हाला त्याचा एक शॉर्ट्स व्हिडिओ घेऊन दाखवतो, कारण व्हिडिओ काढण्यासाठी मी एकटाच आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की ही जी Monitor lizard आहे ती या ठिकाणी आपण रिलीज करतोय, की कशा पद्धतीने त्याच्या त्याच्या निसर्गात जाते ती तुम्हाला दिसेलच. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की जी Monitor lizard आहे ती आपण निसर्गामध्ये रिलीज करून दिलेली आहे आणि रिलीजचा व्हिडिओ तुम्हाला त्यामध्येच दिसून जाईल. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून जशा आत्तापर्यंत सपोर्ट केला तसं नक्कीच सपोर्ट करशालच, ही खात्री तर आहेच. चला भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you आणि बाय बाय.